इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना सहा महिने अनुदानाच्या फरकाची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली इचलकरंजीतील कार्यालयासमोर निदर्शनं केली. फरकाची रक्कम त्वरित दिली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. केंद्र आणि राज्य शासनाकडून इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये अनुदान मिळत होतं. मात्र इचलकरंजीतील या योजनेच्या तीन हजार सातशे बहात्तर लाभार्थ्यांना महिन्याला दोनशे रुपये प्रमाणे गेली सहा महिने अनुदानाच्या फरकाची रक्कम मिळाली नाही. वारंवार मागणी करूनही फरकाची रक्कम मिळत नसल्यानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदा मलाबादे यांच्या नेतृत्वाखाली लाभार्थ्यांनी योजनेच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली. संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांना जाब विचारत फरकाची रक्कम त्वरित देण्याची मागणी केली. लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट अनुदान जमा होतंय, त्यामध्ये कोणतीही एजंटगिरी नाही. सध्या सॉफ्टवेअरच्या बिघाडामुळे अनुदान थकलंय, मात्र ऑगस्टपर्यंत फरकासह सर्व रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असं आश्वासन अनिल डाळ्या यांनी दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनात लक्ष्मी खराडे, शोभा गळते, बेबी हटकर, सैफनदी शेख, शायरा मुल्ला यांच्यासह लाभार्थी सहभागी झाले होते.